कोलते आपलं स्वागत करतो आणि आता पाहूयात बातम्या विस्तारानं. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचं आज सायंकाळी भारतामध्ये आगमन झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गळाभेट घेत त्यांचं उत्साहामध्ये स्वागत केलं. सांस्कृतिक कार्यक्रमांसह पुतीन यांना यावेळी विमानतळावरती मानवंदना देण्यात आली. इथून पंतप्रधानांच्या निवासस्थानी पोहोचले. उभय नेत्यांमध्ये आजही चर्चा होणार आहे. राष्ट्रपती भवनामध्ये उद्या पुतीन यांना.